आमचे नवनवीन व्हिडिओ आणि राजकारणाच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन जरूर प्रेस करा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहे महाराष्ट्रातील दहा मुस्लिम खतरनाक गँगस्टर. त्यामधील अनेक जणांना महाराष्ट्र पोलिसांनी जेलमध्ये टाकले आहे व काही जण फरार आहेत. या लिस्टमध्ये दहा नंबरवर आहे sonu pathan. sonu pathan हा मूळचा डोंगरीचा असून त्याच्यावर ड्रग तस्करीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे एन सी बी व मुंबई पोलीस याच्या मागावर होते. हा कुख्यात गुंड chiku pathanचा नातेवाईक आहे. तसेच iqra kureshi पण याच्याचसोबत काम करत होती. त्याला दोन हजार एकवीसला अटक करण्यात आली. त्यावेळी त्याच्याजवळ दोन करोड रुपयांचे अंमली पदार्थ सापडले. आता तो जेलमध्ये आहे. या लिस्टमध्ये नवव्या नंबरवर आहे मुंबईचा ijaj lakadwala. याच्यावर हत्या व लुटमारीचे दोन डझन केसेस आहेत. एकेकाळी तो दाऊदच्या ग्रुपमध्ये होता. त्यानंतर तो दाऊदच्या ग्रुपमधून बाहेर पडला. दोन हजार वीसला दोन करोडची खंडणी केसमध्ये त्याला अटक झाली. चौकशीमध्ये कळालं की एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला छोटा राजनसोबत दाऊदला मारण्याचा त्याने प्लॅन केला होता, पण तो प्लॅन दाऊदला कळल्यामुळे तो वाचला. तो आता तळोजा जेलमध्ये बंद आहे. आठव्या नंबरवर आहे नागपूरचा कुख्यात गँगस्टर saroj khan. saroj khan हा कुख्यात गँगस्टर शेखू खानचा भाऊ आहे. saroj khanवर बरेच केसेस आहेत. दोन हजार बावीसला saroj khan व अजून एका गँगस्टरसोबत वादविवाद झाला. त्यामध्ये समोरच्या गँगवाल्यांनी दगडे मारून त्याची हत्या केली. ही घटना पेट्रोल पंपजवळच झाली होती व त्यामध्ये त्यांनी सी सी टी व्हीची फुटेज गायब केली होती, पण तरीही पोलिसांनी गुन्हेगारांना अटक केली. सातव्या नंबरवर आहे नागपूरचा abu khan. हा ड्रग्ज माफिया असून त्याचे नेटवर्क गोवापासून मुंबईपर्यंत पसरले आहे. त्याने सोळाव्या वर्षी गुन्हेगारी क्षेत्रामध्ये पाऊल ठेवले. हा नागपूरचा ड्रग्ज व्यवसायावर राज्य करत असे. त्याच्याकडे करोडोंची संपत्ती आहे. अनेक गँगस्टर त्याच्यासोबत काम करतात. दोन हजार अठराला त्याच्या साथीदारांसोबत त्याला अटक करण्यात आली. तेव्हा त्याने सांगितले, तो मुंबईहून ड्रग्ज आणून शंभरहून अनेक छोट्या ड्रग्ज व्यावसायिकांना देत असे. सहाव्या नंबरवर आहे ali budera. मुंबईचा ali budera हा दाऊदच्या गँगमध्ये काम करत होता, पण एकदा त्याने दाऊदच्या एका जवळच्या व्यावसायिकाकडून खंडणी मागितली. त्यानंतर दाऊद व ali budera यांच्यामध्ये तेढ निर्माण झाली. त्यानंतर त्याने त्या व्यावसायिकाचा खून केला. याच्यावरून दाऊद व ali budera या दोघांमध्ये शत्रुत्व निर्माण झाले. त्यानंतर त्यांनी अनेक गँगस्टर लोकांना सोबत घेऊन दाऊद विरुद्ध गँगवॉर चालू केले.
त्याने नंतर बॉलिवूडमध्ये सुद्धा खंडणी मागण्यास सुरुवात केली. त्याने राकेश रोशनला सुद्धा कहो ना प्यार है मध्ये हिस्सा मागितला होता. राकेश रोशनने नाही म्हटल्यावर त्याने राकेश रोशनवरही हल्ला केला. त्याने बी जे पी आमदारांना पण खंडणी मागितली होती, पण त्यानंतर त्याने ही न्यूज खोटी असल्याचं सांगितले. दोन हजार बावीसमध्ये आजारपणामुळे त्याचा मृत्यू झाला. पाचव्या नंबरवर आहे नागपूरचा शेकू खान. याला दोन हजार एकोणीसमध्ये अटक करण्यात आली होती. याच्यावर हत्या, दारू तस्करी यांसारख्या अनेक केसेस आहेत. दोन हजार तेरामध्ये साथीदारांसोबत भाजपा अध्यक्षाला गोळी घालून त्याने हत्या केली होती. त्यानंतर त्याची दहशत पसरली. त्याने कोळशाची तस्करी पण केली. त्यातून त्याने लाखोंची संपत्ती कमवली. चौथ्या नंबरवर आहे tiger menon. एकोणीसशे त्र्याण्णव मुंबई ब्लास्टमध्ये तो मुख्य आरोपी होता. खूप वर्षे सी बी आय त्याच्या मागावर होती, पण एक फोटो सोडून त्याची काहीच माहिती पोलिसांच्या हाती लागली नाही. दोन हजार पंधराला त्याच्या छोट्या भावाला फाशी दिल्यावर त्याने पोलिसांना धमकी दिली होती. सूत्रांनुसार तो आता पाकिस्तानमध्ये असून I S I सोबत तो काम करत असतो. तो दुबई व कराची येथे राहत असल्याचं कळतं. तिसऱ्या नंबरवर आहे अबू सलेम. अबू सलेम हा गरीब कुटुंबामधून आला होता. लहानपणीच वडिलांचा मृत्यू झाल्यावर त्याच्यावर घरची जबाबदारी आली. त्यामुळे त्याने मेकॅनिकचे काम चालू केले. त्याचे वडील वकील होते. त्याने नंतर घर सोडले व तिथून त्याने दिल्ली व नंतर मुंबई येथे वास्तव्य केले. तिथे त्याने रिअल इस्टेटमध्ये काम केले व नंतर तो दाऊदच्या गँगमध्ये भरती झाला. त्यानंतर त्याने दाऊदचा व्यवसाय सांभाळला. तो दाऊदचा खास होता. त्याने दुबईमध्ये पण व्यवसाय केले. या लिस्टमध्ये दुसऱ्या नंबरवर आहे करीम लाला. अब्दुल करीम लाला हे त्याचं पूर्ण नाव. याचा जन्म अफगाणिस्तानच्या कुराण प्रांतमध्ये झाला. तो श्रीमंत घरात जन्माला आला होता, पण मोठे नाव व पैसा कमवण्यासाठी तो भारतात आला. तेव्हा तो एकवीस वर्षाचा होता. इथे येऊन त्याने व्यवसाय सुरू केला. तेव्हा कोणी विचार पण केला नसेल तो मुंबईचा डॉन होईल. त्याने मुंबईमध्ये व्यवसाय सुरू केला, पण त्यामागे तो हिरे व दागिन्यांची तस्करी करत असे. एकोणीसशे चाळीसपर्यंत तो या व्यवसायाचा राजा झाला होता. त्यानंतर त्याचे नाव मोठे होत गेले. या लिस्टमध्ये पहिल्या नंबरवर आहे daud ibrahim. शेख daud ibrahim हे त्याचे पूर्ण नाव. मुंबई ब्लॅकचा तो मास्टर माइंड होता. दाऊदचा जन्म एकोणीसशे पंचावन्नला महाराष्ट्रामधील रत्नागिरी जिल्ह्यात झाला. त्याचे वडील पोलीस होते, पण शाळेपासूनच त्याने चोरीचकारी करून गुन्हेगारी क्षेत्रात पाऊल ठेवले. घरच्यांनी कंटाळून त्याचे लग्न लावले, तरीसुद्धा तो काही सुधारला नाही.
तो करीम लाला गँगमध्ये सामील झाला होता. त्यानंतर त्याची ओळख गँगस्टर अशी झाली. नंतर भारताबाहेर पण त्याने व्यवसाय सुरू केले. एकोणीसशे त्र्याण्णवला त्याने भारतातून पळ काढून पाकिस्तानला निघून गेला. या लिस्टमध्ये कोणाचे नाव कमी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.